अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे तुमच्याशी एक खूप महत्त्वाचा विषय. म्हणजे आता बघा, आपल्या सर्वांचं पारायण उद्या म्हणजे उद्या आपली सांगता आहे, उद्या आपली समाप्ती आहे. सांगता तर आपण आठ तारखेला करणार आहोत, पण आपलं जो पारायण आहे ते पूर्ण उद्या होणार आहे, कारण उद्या आहे आपली सर्वांची आवडती गोष्ट जी म्हणजे आहे दत्त जयंती, आपल्या दत्तगुरूंचा जन्माचा दिवस. आणि त्याच दिवशी म्हणजे आपण उद्या सकाळी साडेदहा वाजता दत्तगुरूंचा जन्म करणार आहोत. आणि त्याचबरोबर जो कालावधी केंद्रात दिलेला आहे त्या कालावधीत आपल्याला दत्तगुरूंचा एक पाठ करायचा आहे, जी सेवा करायची आहे ती कोणती सेवा करायची आहे त्याबद्दलची माहिती मला जरा देताना उशीर झालाय, पण नक्कीच तुम्हाला मी ती माहिती लवकरच देते, कारण ह्यानंतरचा किंवा ह्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ती झटपट सांगितलेली आहे आणि ती शॉर्ट्समध्ये सांगितली आहे, त्यामुळे नक्कीच तो शॉर्ट्स जाऊन बघा, कारण त्यामध्ये तुम्हाला ती माहिती नक्कीच मिळाली असेल. तर चला, आजचा असा विषय आहे की आपल्याला आता हा पारायण आपण उद्यापर्यंत करणार आहोत किंवा आपलं झालेलं आहे जे, तर ह्या सहा दिवसात तुम्हाला काय काय अनुभव मिळाले, काय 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 गोष्टी घडल्या आणि ह्या गोष्टींमध्ये ह्या कालावधीमध्ये तुम्हाला काय काय गोष्टींच्या अडचणी आल्या, या सगळ्याबद्दलची माहिती मला नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा. कोणाला किती अडचणी आल्या, कोणाचं किती सुरळीतपणे झालं, सगळ्या गोष्टी मला सांगा. कोणाला काय अनुभव आले ते सुद्धा तुम्ही मला सांगू शकता. तर बघा कसं असतं ना, आपल्याला आपल्या माहिती आहे, तर सगळ्यांनीच सांगितलंय की आपल्याला जेव्हा आपण दत्तगुरूंचं पारायण करतो, गुरुचरित्राचं पारायण करतो, तर आपल्या घरात दत्तगुरू महाराज हे एकदा तरी फेरफटका मारायला येतातच आणि त्याचबरोबर ते बघतात की किती दृढ दृष्टीने किंवा किती दृढ ह्याच्याने चित्तेने ह्या व्यक्ती आपलं पारायण किंवा आपली जे पाठ आहे ते करतायत. कारण कसं असतं ना, गुरुचरित्र नुसतं वाचणं शक्य नाहीये. हे बघा, आपण नुसतं वाचतोय म्हणजे ते महत्त्वाचं नाहीये, किती मन लावून वाचतोय, किती त्या गोष्टीमध्ये आपण आनंद घेतोय, किती रमतोय ते महत्त्वाचं आहे. वाचायचंय म्हणून वाचतोय हे सुद्धा महत्त्वाचं नाही, कारण वाचायचंय म्हणून वाचणार असाल तर तुमची ती गोष्ट पूर्ण होणार नाही. तर त्यासाठी बघा काय असतं ना, तर दत्तगुरूंचं जे गुरुचरित्राचं पारायण आहे हे करण्यासाठी बरेचसे लोक अजूनही असे खूप लोक आहेत जे खूप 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 घाबरतात की नाही बाबा ह्याचे नियम खूप आहेत, ह्याच्याबद्दलचं हे खूप आहे, असं आहे तसं आहे. तर तसं तसं म्हणायला गेलं तर काही नाही आहे. आपल्याला खूप साध्या गोष्टी, खूप साध्या सोप्या गोष्टी करायच्या आहेत आणि त्या साध्या सोप्या गोष्टींमध्ये आपल्याला हे जे पारायण आहे हे पारायण पूर्णपणे पार पाडायचं आहे. तर बघा काय असतं ना, सुरुवातीचे नवीन दिवस जे असतात त्यावेळेस आपल्याला थोडासा त्रास होतो, कधी कोणाला ॲसिडिटी ॲसिडिटीचा त्रास होतो, कधी कोणाला चक्कर येते, गरगरतं, डोळे लाल होतात, सारखं तोंडात असं हे कसं तरी होतं, पाणी येतं, त्यामुळे मला बोलायला त्रास होतो, अशा बऱ्याचशा गोष्टी बऱ्याचशा गोष्टी होतात.
तर बघा, सगळ्यांना सेम अनुभव येतील किंवा सगळ्यांना सेम होईल असं मी सांगणार नाही, कारण मला स्वतःला असं कधी होत नाही की मला स्वतःला असं कधी झालं नाही. हां, आपण तेव्हा कसं असतं, पूजा उस्तर खात नाही वा नाही म्हणून आपल्याला थोडंसं गरगरल्यावाणी वगैरे, गरगरल्यावाणी नाही म्हणता येणार, पण थोडंसं डोकं जड जातं वगैरे, तर ते होतं. पण एकदा का सवय झाली दोन तीन दिवस, त्यानंतर ते होतं. बरं, आता ती दोन तीन दिवस जी सवय होती ती म्हणजे काय, तर आपल्या शरीराला एक माहिती हवी असती की आपल्याला कोणता रुटीन फॉलो करायचा आहे आणि त्या रुटीननुसार आपल्या शरीराला सवय नसते आणि त्यामुळे आपल्याला तो त्रास होतो. हा झाला सायंटिफिक व्ह्यू. आणि त्याच नंतर जर का जर आपल्याला हे बघायचं असेल तर अशा वेळेस बऱ्याच वेळेस आपण कितीही धडधाकट असलो ना तरीही काही गोष्टी होतात. माझ्या बाबतीत जर का मी सांगितलं तर कधीच मला असं झालं नाही की कधी मी आजारी पडले, कधी काही झालं, कधी मी चक्कर आली, कधी डोकं दुखलं नाही, मला असं कधीच झालं नाही. पण मला माझा स्वतःचा स्व अनुभव जो आलेला आहे तो असा आलेला आहे आणि तो एकसारखा अनुभव आलेला आहे दरवेळेस. त्यात मला त्रास नाही झाला आहे, माझ्या मुलाला त्रास झालेला आहे. मी तुम्हाला सांगते, आत्तापर्यंत जेव्हा मी पहिल्यांदा गुरुचरित्राचं पारायण केलं, माझ्या आयुष्यातलं गुरुचरित्राचं पारायण जेव्हा मी पहिल्यांदा केलं तेव्हा मी तीन दिवसाचं पारायण केलं होतं आणि त्या त्या तीन दिवसाच्या पारायणामध्ये मी मन लावून दृढ चित्तीने जेवढ्या मनाने जेवढ्या ह्याच्याने इतक्या ह्याच्याने मी माझं पारायण जे केलं ते मला माहिती आहे की किती ह्याच्याने आणि किती इच्छा होती माझी, त्यामुळे मी ते केलं. पण एक गोष्ट जी होती, जी महाराजांनी माझी जी जी परीक्षा घेतली ती म्हणजे माझा जो स्व अनुभव आहे तो मी इथं शेअर करणार आहे की माझ्या मुलाला त्यावेळेस इतका ताप आला, इतका ताप आला की तो खूप आजारी पडला. खूप म्हणजे त्याला अक्षरशः त्याला खूप त्याला जुलाब व्हायचे, त्याला उलट्या व्हायच्या, त्याला ताप यायचा, त्याला खूप त्रास झाला. आणि त्यावेळेस असं व्हायचं की मी इथे पारायणाचे माझे माझे पाठ वाचू का मी त्याच्याकडे लक्ष देऊ, आणि मला मध्येच उठावं लागायचं, मध्येच सगळ्या गोष्टी व्हायच्या, त्याला खायला द्यावं लागायचं, माझं बघावं लागायचं, बऱ्याचशा गोष्टी होत्या. आणि ही गोष्ट पहिल्यांदा झाली. मला वाटलं ठीक आहे चला आता आता दिवस आहे, व्हायरल आहे, त्यामुळे असं होऊ शकतो. त्यानंतर परत श्रावण महिन्यात जेव्हा मी पारायण केलं त्यावेळेससुद्धा गुरुचरित्राच्या वेळेस सेम गोष्ट घडली. मला कधीच असा त्रास होत नाही. मला कसं आहे की जोपर्यंत पूजा वगैरे करायची असते तोपर्यंत मला त्या दिवशी माझं स्पेशल असतं ना की मला देवाचं काहीतरी करायचं आहे, त्या दिवशी मला काही करा तुम्ही, मला भूक लागत नाही. आणि ज्या दिवशी काही नसतं ना त्या दिवशी इतकी भूक लागते की काय काय म्हणजे काय खाऊ काय नाही असं होतं. तर शक्यतो तुम्हाला सांगते अशा वेळेस मला कधी काही होत नाही, त्याच्यामुळे मला तसा काही त्रास होत नाही. परत सेकंड टाइम जेव्हा मी श्रावण महिन्यात गुरुचरित्राचं पारायण केलं त्यावेळेससुद्धा असंच झालं की मला काहीच गोष्टीचा त्रास झाला नाही, मला काहीच झालं नाही, माझं पारायण व्यवस्थित चालू होतं. पण परत माझा मुलगा आजारी पडला, त्याला परत ताप आला परत. तर कसं असतं ना, अशा वेळेस आपल्या घरातल्या ज्या नकारात्मकता असतात, आपण वर्षभर बऱ्याचशा गोष्टीकडे लक्ष देत नाही, रोजची देवपूजा आणि हे साधारण गोष्टी जरी नसल्या असं आहे, कारण ह्या रोजच्या गोष्टी आहे, ह्यामध्ये एवढा आपण म्हणतो ना ऊर्जा आहे, ऊर्जा नाही असं म्हणू शकत नाही, पण जेवढी ऊर्जा गुरुचरित्र पारायणात जे वैदिक शब्द, जे वैदिक गोष्टी त्यामध्ये दिलेल्या आहेत, ते, ते शब्द उच्चारांचं जे आहे त्यामुळे सांगितलं जातं की जे शब्द उच्चार आहे मनातल्या मनात वाचू नका, तोंडातल्या तोंडात बोलू नका, कारण तुम्ही ते उच्चारल्याने तुमच्या घरातल्या ज्या व्हायब्रेशन्स आहेत ते इतक्या चलविचल इतक्या होतात, इतक्या खालीवर होतात. तुम्हाला साऊंड वेव्ज माहिती असेल तर ते इतक्या खालीवर होतात की ज्या घरातल्या निगेटिव्ह व्हायब्रेशन्स असतात, निगेटिव्ह वेव्ज असतात, ते सगळ्या घरातनं निघून जातात. आणि त्या निघून जाण्यासाठी आपण म्हणतो ना, त्यांना त्यांना अक्षरशः ह्या वैदिक मंत्र हे घरातनं ढकलून काढण्यासाठी हे प्रयत्न करत असतात आणि त्या प्रयत्नांना आपल्याला त्यांना उलट उत्तर म्हणून आपल्याला ह्या गोष्टींचा त्रास होत असतो आणि हा त्रास आपल्याला वेगळ्या वेगळ्या गोष्टींचा होत असतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला वेगळे वेगळे अनुभव येतील, तुम्हाला वेगळ्या वेगळ्या गोष्टी येतील, पण कधीच असं हे करू नका की नाही मी हे करू शकणार नाही, नाही माझ्याकडनं होणार नाही किंवा नाही मी हे करू शकले नाही, असं काही नाही आहे. तुमच्याकडनं ते होईल, फक्त ती तुमची परीक्षा असते आणि त्याचबरोबर एकदा का ती तुमची परीक्षा तुमची पास झाली की नक्कीच तुम्ही सगळ्या गोष्टी करू शकता. त्यामुळे कसं आहे, महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुम्हाला तुमचं मन दृढ करायचं आहे, तुमच्या गोष्टी दृढ करायच्या आहे आणि त्यानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी करायच्या आहे. अगदी अवघडातली अवघड गोष्टसुद्धा तुमच्यापासून आरामात होऊन जाणार आहे. त्यामुळे कुठल्याही गोष्टीसाठी घाबरू नका, जे आहे त्याच्यासाठी चालत राहा. दत्तगुरू आहेत आपल्याला मार्ग दाखवण्यासाठी. काही गोष्ट जर का वाईट घडली घडली किंवा काही गोष्ट जर का जर कशी घडली तर ते त्यांच्या मनात असेल किंवा आपल्याला कुठनं कुठंतरी वाचवायचं असेल त्यामुळे ती गोष्ट असेल, किंवा एखादी गोष्ट खूप चांगली झाली तर आनंदाने इतके बोलून जाऊ नका की तुम्ही दत्तगुरूंना विसरून जाताल, असं काय कधीही करू नका. त्यामुळे खूप महत्त्वाचं आहे बघा. त्यामुळे आपल्याला आपल्या घरात पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स जास्ती ठेवायचे आहे निगेटिव्हपेक्षा, आणि ह्या निगेटिव्ह व्हायब्रेशन्स आपल्याला त्रास देत असतात की आपण ती गोष्ट पूर्ण करू नये आणि त्यामुळे अशा गोष्टींपासून आपल्याला म्हणजे एक पळवाट काढायची काढायची म्हणून त्या गोष्टी आपल्याला त्रास होत असतात. तर त्यावेळेस जेव्हा आपण दृढ निश्चय करतो आणि सगळी गोष्ट पूर्ण करतो तेव्हा दत्त महाराज आपल्या घरात कधीही येऊन जातात आणि ते आपली भक्ती बघतात आणि त्यानुसार आपल्याला त्याचं फळ मिळतं. बघा, तर अशा पद्धतीने ही सगळी जी गोष्ट आहे ह्या नक्कीच खूप छोट्या छोट्या गोष्टी आहे. बोलायला गेलं म्हणायला गेलं तर खूप साऱ्या गोष्टी आहे, पण कसं असतं ना, मला स्वतःचा स्व अनुभव सांगायचा होता. मला फक्त मला तुम्हाला हे काही सांगायचं नव्हतं की असं होतं तसं होतं हे होतं ते होतं हे करा ते करा, असं काही नाही. मला माझा स्वतःचा स्व अनुभव तुम्हाला सांगायचा होता आणि त्यासाठी मला खूप इच्छा झाली की मी हे तुम्हाला सांगावं. त्याचनंतर तुम्हाला सांगू, हा मला अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती की मी दोन गुरुचरित्राचे पारायण जे केले त्यामध्ये माझा मुलगा म्हणला की आजच्या पुढे गुरुचरित्राचं पारायण कधी करायचं नाही. आणि ह्या गोष्टींमुळे मी त्याला म्हटलं, बाळा असं नसतं, ह्या ह्या आपल्या परीक्षा असतात आणि त्यामुळे आपल्याला ह्यातनं हार मानायची नसते, आपल्याला पुढे जायचं असतं. त्यामुळे कधीच असं म्हणजे खचून जाऊ नका. गोष्टी असतात त्या नीट होतात आणि त्या पुढे जातात. तर बघा, मी जर का ह्या गोष्टीतनं बाहेर निघू शकते तर तुम्ही नक्कीच होऊ शकता आणि नक्कीच तुम्हाला कळलं असेल की का आपल्याला तो त्रास होतो आणि त्या त्रासातनं आपण कसं मुक्त व्हायचं हे सुद्धा आपल्या हातात असतं. तर कसा वाटला आजचा हा माझा व्हिडिओ आणि माझा अनुभव तुम्हाला कसा वाटला हे मला नक्कीच कळवा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अथवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. तुम्ही विसरून जाता आणि त्यानंतर व्हिडिओ बघून निघून जाता. त्यासाठी लक्षात ठेवा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला अशाच नवनवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओसाठी. त्यामुळे काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेलवर क्लिक करा नोटिफिकेशन मिळण्यासाठी आणि असेच आनंदी राहा. सर्वांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांना सर्वांना हीच विनंती की आपल्या पारायणात जरी काही अडचणी आल्या असतील तर त्यांना त्याला एक फळ मानून किंवा त्याला एक छोटीशी गोष्ट मानून त्याला पुढे जाऊ द्या. तुमच्या आयुष्यात सगळ्या चांगल्या गोष्टी घडल्याशिवाय राहणार नाही. तर चला भेटूया परत अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.